शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण अतिशय छान सुंदर अशा ज्या बागेमध्ये आहोत तर त्या शेतकऱ्यांचा पूर्ण परिचय वगैरे आपण घेणार आहोत. तत्पूर्वी त्यांनी या ठिकाणी जी काही बाग फुलवलेली आहे ती बाग तुम्हाला थोडंसं दाखवतोय आणि पहिलंच वर्ष आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपले रहाणे ॲग्रोचे कुठले कुठले प्रोडक्ट त्यांनी वापरले ते पण या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत. तर या ठिकाणी त्यांची मेहनत पण खूप आहे, तर ती मेहनत आपल्याला इथं दिसतेच आहे. तर दादा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता द्या.
लक्ष्मण रामकृष्ण राऊत, मुक्काम पोस्ट नांदुर्डी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बर, ही झाडांची लागवड कधी केली होती?
पाच पाच नाही पाच जुलै.
दोन वर्ष झाले,
हा पा दोन वर्ष.
दोन वर्ष झाले. आणि हा तुमचा पहिला बहार आहे.
हा पहिला पाच
पण ह्या व्हिडिओमध्ये जर हे समोरचं झाड पाहिलं तर कुणीच म्हणणार नाही हा पहिला बहार आहे. म्हणजे तुम्ही झाडाची निकोप केलंय एकदम, काडी पण चांगली बनवली.
मी
तर या ठिकाणी सेटिंग पिरियडला आपले काही प्रोडक्ट वापरले होते का? नाही, सेटिंग पिरियडमध्ये नाही.
नाही.
साईजच्या काळामध्ये आपले रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट या ठिकाणी वापरले.
हो, पिकअप नाईन्टी आहे, तुमचा तेरा झिरो पंचेचाळीस आहे, आपलं तेरा चाळीस तेरा आहे.
कुठल्या वापरलं? तेरा चाळीस तेरा ती पण ग्रेड वापरले आपण.
हो, हाय पॉवर.
हा, आता पिकअप नाईन्टीचे आपले जवळजवळ चार ऍप्लिकेशन झाले.
चार आपल्या तिथून पंधरा दिवस
किती? पंधरा दिवसाच्या अंतरावर. म्हणजे आपली एकूण झाडं ही साडेपाचशे झाडांना दहा लिटरचं ऍप्लिकेशन दिलं आणि ऑलरेडी खूप चांगले रिझल्ट आले.
साडेपाच
बरं, तुम्हाला ह्या प्रोडक्टचे रिझल्ट म्हणजे तुम्हाला आवडले, कसे वाटले, काय सांगा?
नाही, एकदम छान.
छान आहे. म्हणजे इतर खतं जेव्हा आपण देतो त्याच्यापेक्षा अतिउत्तम आहे.
त्याच्यापेक्षा अतिउत्तम.
आता समोर जी साईज आपण बघतोय तर मला वाटतं चारशे ग्रामच्या आसपासची साईज या ठिकाणी तुम्हाला दिसते, बरोबर. त्याचबरोबर ह्या झाडावरती जर आपण फळांची संख्या पाहिली तर अबो दीडशे दोनशेची संख्या याच्या ठिकाणी आहे. दादांकडून थोडीशी चूक झाली आहे की जी फळं रिकामी करताना ना थोडीशी जास्त झाली आहे. म्हणजे काटा छाटणीमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की काटा छाटणी करणं म्हणजे काय करणं ते पण तुम्हाला सांगतो की फक्त या फळापर्यंत उदाहरणार्थ किंवा आतमधल्या फळापर्यंत फवारणी सहज जाईल, म्हणजे थोडी थोडी जागा रिकामी करायची असते जेणेकरून फवारणी पण जाईल आणि डाग कंट्रोल येईल. आता ही पानं जेवढी आपण कमी करू ना तर पानं म्हणजे स्वयंपाकघर आहे. राऊत सरांनी सांगितलं की ही ही पानं अन्न निर्माण करणार तेव्हाच ही फळं मोठे होणार आहे. तर हरकत नाही, चुकून ही गोष्ट झाली तरी पण तिला आपण सुधरून सुधरवणार आहे आणि नेक्स्ट टाइम अशी चूक आपल्याकडून होणार नाही, कारण आपली नुकसान होते त्याच्यातून.
पहिलंच <laughs> होणार नाही. नाही, आता पहिलाच वर्ष असल्यामुळे अनुभव कमी होते.
हा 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 त्याच्यामुळे थोडी अडचण आली.
हो.
तरी पण याच्यावर पर्याय म्हणून आपण पिकअप नाईन्टी जसं देता तसं यांना हाय पॉवर एकदा द्या, म्हणजे रूट झोन अजून ऍक्टिव्ह होऊन जाईल. झाड ट्रेसवरती न जाता साईजवरती या ठिकाणी आपल्याला अजून चांगले रिझल्ट भेटतील. तर खूप चांगले रिझल्ट या ठिकाणी आले. हळूहळू त्यांची बाग आपण बघूया. यांनी आपलं वॉटर सोलेबल पण खतं आपली वापरलेली आहेत, बरोबर? हो. थोडं फॉस्फरस एक एक सॉइल बूस्टर जे आहेत ना ते पण यांना द्या, कारण थोडंसं डेफिशियन्सी काही ठिकाणी होण्याची शक्यता राहील. तर सॉइल बूस्टर पण द्या, जे फॉस्फरस लेवल चांगली आहे. समोर पण या ठिकाणी जी काही झाडं दिसत आहे ते अतिशय ओव्हरलोड आहे, याला ओव्हरलोडच म्हणू आपण, नुसतं लोड नाही तर ओव्हरलोड आहे. पण तरी पण पिकअप नाईन्टीमुळं ती झाडं व्यवस्थित आहे. अजून किती ऍप्लिकेशन देण्याचा मानस आहे?
तीन
अजून तीन द्यायचे, म्हणजे चार दिले, अजून तीन ऍप्लिकेशन आपल्याला द्यायचे.
चार दिवस चार पूर्ण करा
तर ठीक आहे. अजून हा प्लॉट साधारणतः एक महिन्यानंतर खूप बदलणार आहे. आणि ऍप्लिकेशन देताना आता गॅप कमी करा, म्हणजे दहा दिवसाला जरी दिलं तरी काही हरकत नाही, म्हणजे आपल्याला पटकन ते लागू होईल.
सर.
असा सुंदर तुमचा प्लॉट आहे, रिझल्ट पण अतिशय चांगले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगतो की रहाणे ॲग्रोचे जे काही अधिकृत डीलर आहेत, आदरणीय आमचे रावसाहेबजी खैरे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण देत असतात आणि प्रोडक्ट पण देतात. आणि आपले सर्व प्रोडक्टची रेंज त्यांच्याकडे नांदुर्डी गावामध्ये उपलब्ध आहे. जय बाबाजी कृषी सेवा केंद्र या नावाने या ठिकाणी त्यांचं ते दुकान आहे. आणि जे काही प्रोडक्ट आहेत पिकअप नाईन्टी वगैरे, तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, स्क्रीनवर त्यांचं नाव आणि नंबर दिसतोय, त्याच्यावर तुम्ही संपर्क करून या ठिकाणी प्रोडक्ट मागवू शकता. याच्या व्यतिरिक्त जी काही शेतकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे, तर त्यांना जर हा प्रोडक्ट मागवायचा असेल तर स्क्रीनवर आमचे हेल्पलाईन नंबर पण दिसत आहे, त्याच्यावरती या ठिकाणी संपर्क साधून तुम्ही प्रोडक्ट मागवू शकता.
थोडं थोडं कमी करी साईज तेव्हा त्या झाडावर
आतापर्यंत खूप सारे शेतकरी, समाधानी शेतकरी आपल्या ग्रुपवरती आहे, आपल्या चॅनलवरती आहे. तर इतर शेतकऱ्यांना आमच्या प्रोडक्ट बद्दल काय सांगाल?
माहिती पुरवण आहे करू आम्ही की आणि ग्रुपचं थोडं चांग चांगलं आहे,
प्रोडक्ट चांगला आहे आणि साई पैसे जातात पण साईज पण होते, म्हणजे आपल्या पैशाचं चीज होतं खरं तर.
पण त्याचा साईज होत चीज होत.
तर अशा प्रकारे राऊत साहेबांनी या ठिकाणी त्यांची कमेंट या ठिकाणी दिली. त्यांचं टोटल बाग थोडासा कॅमेरा आपण थोडा वरती घेऊन या ठिकाणी आपण दाखवतोय. अतिशय छान फळं या ठिकाणी आहेत आणि खूप चांगले रिझल्ट त्यांना मिळाले. इतर शेतकऱ्यांना मी सांगतो की या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला वाटत असेल की आपली बाग अतिशय चांगली फुलावी तर तुम्ही नक्कीच आम्हाला आमचे सेंद्रिय प्रोडक्ट वापरा. आपलं काम टोमॅटो, भाजीपाला आणि सर्व फळपिकामध्ये आहे. डाळिंब आपलं मेजर क्रॉप आहे, म्हणजे त्याच्यावरती आपलं खूप चांगलं काम आहे.
झालं तर
पण बाकीच्या प्रोडक्ट बाकीच्या पिकासाठी सुद्धा आपल्या पिकअप नाईन्टी असेल, ड्रिपॉल असेल, आपलं तेरा चाळीस तेरा असेल, आपलं पोटॅशियम सोनाईट असेल, सेटिंग काळामध्ये आपलं स्पीड हंड्रेड असेल, ड्रिप ऑल असेल, हे सर्व प्रोडक्ट अतिशय क्रांतिकारक आहेत. आणि तेल्या कंट्रोलसाठी हाय पॉवर हे प्रोडक्ट सुद्धा आपला चांगला आहे, तेल्या लॉक प्रोडक्ट चांगला आहे, ब्रह्मो चांगला आहे. तर या प्रोडक्टचा तुम्ही वापर करावा. अं, तेल्या कंट्रोलला दादा हाय पॉवरची फवारणी केली आपण, तीन फवारणी झाली, किती मिलीनं केली?
तीन वेळेस फवारणी झाली. मी
दोनशेला चारशे.
दोनशेला चारशे एम एल अशा तीन फवारण्या केल्या.
दोन साडेचारशे तीन फवारणी.
बाकीच्या म- लोकांच्या प्लॉटमध्ये डाग वगैरे आले, तुमच्याकडे जवळजवळ डाग नाहीच दिसत.
नाही,
तुमचे तीन फवारण्या केल्यामुळे तुमचा फायदा झाला.
फायदा झालेला आहे.
बरं, तर हा आसपास
शेजारी पाजारी बागात तेल आहे, पण तिथं तेल नाही.
आणि आपल्याकडे शेजारी बाजूला तेल आहे, पण आपल्याकडे नाही.
तेले आहेत तरी नाहीये. बाकी बोर्डोची पण फवारणी तुम्ही केली होती?
नाही नाही, बोर्डाचे नाही.
बोर्डो नाही केली. सोडो बॅसिलसच्या फवारण्या केल्या,
सोडा पावडर झाले.
सोडा बॅचलर
सोडो आणि बॅसिलसच्या पण फवारण्या केल्या. आणि
ड्रीपमधून नाही गेले.
ड्रिपमधून पण गेलेले.
अरे वा, ड्रिप मधून सुद्धा या ठिकाणी सोडो बॅसिलस ट्रायको यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारे ऑर्गॅनिक वरती काम केल्यामुळं काय जादू होते ते आपल्याला बघायला या प्लॉटमध्ये आपल्याला दिसते. याच्या अगोदरचे सुद्धा आपण प्लॉट पाहिले तर अतिशय वाखाणण्याजोगतं काम या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत आहे. तर अ, महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना मी सांगतो की आमचे प्रोडक्ट हवे असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल डाळिंब पिकाबद्दल, जसं की साईज होत नाहीये, तेल्या कंट्रोल होत नाहीये, कलर चांगला येत नाहीये, सेटिंग चांगली होत नाहीये, बेसल डोस काय करावा, ए टू झेड माहिती रहाणे ॲग्रोची टीम तुम्हाला देऊ शकते. हे ही विनामूल्य मार्गदर्शन, कुठल्याही प्रकारची फीज आम्ही घेत नाही. तुम्ही आम्हाला कॉल करा. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असा आम्हाला संपर्क करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी Sainath Rahane रजा घेतो. रहाणे ॲग्रोबायोटेक आणि समग्र शेतकऱ्यांच्या वतीनं जय हिंद, जय महाराष्ट्र.